नमस्कार. श्री लोकनाथ स्वामी लिखित भूवैकुण्ठ पंढरपूर हे पुस्तक आपण वाचत आहोत. त्यातल्या चौथ्या प्रकरणातला पुढचा भाग आपण वाचायला घेतो आहोत. कार्तिक यात्रा. कार्तिक शुद्ध एकादशीलाही पंढरपुरात मोठी यात्रा होते. कार्तिक शुद्ध एकादशीला उत्थान एकादशीही म्हणतात. या दिवशी शयनी एकादशीला झोपी गेलेले भगवंत उठतात. स्कंदपुराणामध्ये ब्रह्मदेव आणि नारद मुनी यांच्या संवादामध्ये उत्थान एकादशीचं महात्म्य सांगितलं आहे. भगवंताच्या प्रसन्नतेसाठी व्रताचं पालन करावं आणि शुद्ध भक्ती मिळावी म्हणून प्रार्थना करावी. या एकादशीनंतर संत आणि चातुर्मासात थांबलेले लोक आपापल्या गावी जातात. या यात्रेनंतर चातुर्मास पूर्ण होतो. या यात्रेत नदीच्या वाळवंटात ठिकठिकाणी कीर्तन करणारी मंडळी असतात. हा उत्सव अत्यंत प्रेक्षणीय असतो. संध्याकाळपासून संपूर्ण वाळवंट भाविकांनी फुलून जातं. वाळवंटात ठिकठिकाणी वेगवेगळ्या दिंड्या, दिंडी प्रमुखासह कीर्तनं आणि प्रवचनं करतात. एकादशीच्या दिवशी रात्रभर जागरही केला जातो. संपूर्ण वाळवंट प्रकाशाने उजळून निघालेलं असतं. पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपुरात गोपालकाला होतो. यावेळी विजापूर, हुबळी, धारवाड, बेळगाव अशा अनेक जिल्ह्यातून लाखो लोक पंढरपूरला येतात. माघी यात्रा. पंढरपुरात ही क्रमांक 4ची महत्त्वपूर्ण यात्रा आहे. ही यात्रा माघ शुद्ध एकादशीला भरते. माघ शुद्ध एकादशीला जया एकादशी म्हणतात. या एकादशीचं महात्म्य भविष्योत्तर पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या संवादामध्ये दिलं आहे. सर्व पापांचं हरण करणारी, भक्ती प्रदान करणारी ही उत्तम तिथी आहे. या यात्रेला कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातून दिंड्या येतात. आंध्रमधल्या भट्टी पोल्लू नामक गावातील प्राचीन विठ्ठल मंदिरातही अशीच यात्रा भरत असते. तेलुगू भाषेत प्रवचनं केली जातात. मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या प्रांतांमधूनही पंढरपूर यात्रेला येणाऱ्या भक्तांची संख्या मोठी आहे. यात्रेदरम्यान हिंदी, गुजराती, कन्नड, तेलुगू भाषेत प्रवचन होतात. पंढरपूर हे एक तीर्थक्षेत्र भारतातल्या विविध प्रांतातील भाविकांना भागवत धर्माच्या माध्यमातून एकत्र आणणारं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. एवढंच नव्हे तर धर्मसंस्कृतीचं हे प्रतीक आहे. एकादशी महात्म्य. चैत्र, आषाढ, कार्तिक, माघ या चार महत्त्वपूर्ण महिन्यांमध्ये चार महत्त्वपूर्ण एकादशी असतात आणि त्यांना क्रमाने कामदा, शयनी, उत्थान आणि जया एकादशी म्हणतात. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. वैष्णव संप्रदायात एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
त्याला माधव तिथी असंही म्हणतात. वैष्णव आचार्य हिला भक्तिजननी असं म्हणतात. एकादशी व्रत पालन हे तीन प्रकारे करता येतं. एक म्हणजे निर्जला, दोन म्हणजे जलपान करून, तीन म्हणजे फलाहार करून. एकादशीच्या दिवशी अन्नग्रहण करू नये अथवा कुणाला अन्न खाऊ घालू नये. मराठीत आपण व्रताला उपवास म्हणतो. उपवास याचा अर्थ अन्न न खाणं इतकाच नाही. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास करणे, भगवंताशी जवळीक. भगवंतासमीप वास अथवा भगवंताशी जवळीक प्राप्त करण्याच्या सोहळ्याला उपवास म्हणतात. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सांगितलं आहे, उपवृत्तस्य पापेभ्यो यस्तु वासो गुणैः सह उपवासः सह विज्ञेयः सर्व भोग विवर्जितः. उपवास म्हणजे सर्व पापांपासून आणि इंद्रिय तृप्तीच्या कर्मापासून दूर राहणं. निश्चित एकादशी व्रताच्या पालनाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती तर होतेच, परंतु त्याच समवेत पंचम पुरुषार्थ भगवत भक्ती अथवा कृष्णप्रेम देखील प्राप्त होतं. एकादशीच्या दिवशी आपण आहार घेतला नाही अथवा अल्प आहार घेतला म्हणजे एकादशी संपन्न झाली असं नव्हे. उपवास म्हणजे भगवंताचा सहवास, सत्संग, श्रवण, कीर्तन, भजन अधिक वाढवण्याचा दिवस. नामसंकीर्तनासाठी लघु आहार अनुकूल आहे. नामस्मरण चांगलं व्हावं आणि कीर्तन स्मरणासाठी अधिक वेळ देता यावा यासाठी उपवास असतो. एकादशीच्या दिवशी धामात, तीर्थात सत्संग होतात, त्याचा लाभ घेता येतो. एकादशी ही भगवंताची तिथी आहे, ती भगवंतांना खूप प्रिय आहे. म्हणून जो एकादशी व्रताचं पालन करतो त्याची आध्यात्मिक प्रगती होऊन त्याला भक्ती प्राप्त होते. एकादशी व्रतम नाम सर्व काम फलप्रदम कर्तव्यम सर्वदा विप्रैः विष्णू प्रीणन कारणम. भगवान श्री विष्णूच्या प्रसन्नतेसाठी ब्राह्मणांनी कर्तव्य म्हणून एकादशी व्रताचं पालन करायला हवं. श्री सच्चिदानंद भक्तिविभोर ठाकूर आपल्या एका गीतात लिहितात, माधव तिथी भक्ती जननी जतने पालन करी. एकादशी, रामनवमी, गोकुळाष्टमी, नृसिंह चतुर्दशी, राधाष्टमी, संतांचे जन्मदिवस या सर्व माधव तिथी आहेत, त्याचं पालन अवश्य करावं. संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज सांगतात, ज्यासी नावडे एकादशी तो जिताची नरकवासी, ज्यासी नावडे हे व्रत त्यासी नरक तोही भीत, ज्यासी घडे एकादशी जाणे लागे विष्णुपाशी, तुका म्हणे पुण्यराशी तोची करी एकादशी. ज्याला ही एकादशी आवडत नाही तो जिवंतपणीच नरकात आहे. ज्याला हे व्रत आवडत नाही त्याला नरक देखील घाबरतो. जो एकादशी व्रताचं पालन करतो त्याला निश्चितच वैकुंठ प्राप्ती होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने गतजन्मामध्ये पुण्याच्या राशी गोळा केल्या आहेत तोच केवळ एकादशी व्रताचं पालन करतो. एकादशीला अन्नग्रहण करू नये. एकादशीचं अन्नपान जे नरकरीती भोजन श्वानविष्ठे समान अधम जनते एक.
तया देही यमदूत जाले तयाचे अंकित, तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. जे लोक एकादशीला अन्नग्रहण करतात, भोजन करतात, ते अतिशय पतित आहेत. त्यांना अधम मानले जाते, कारण त्यांचं भोजन श्वानविष्टे समान असतं. हे जे व्रत करीत नाहीत त्यांच्यासाठी यमदूत आहेतच, ते यमदूतांच्या हवाली होतात. एकादशी व्रताचं पालन न केल्यामुळे काय होतं हे सांगताना संत मंडळी म्हणतात, अष्टही प्रहर हरिकथा करी, वाचे विठ्ठल हरी वदोनिया, टाळ मृदंग वाजती करुणी, गजरे विठ्ठल प्रेम भरे नाचत असे. एकादशी दिनी खाईल जो अन्न, सुकर होईल येईल जन्मा, एकादशी दिनी खेळेल सोंगटी, काळ हाणील खुंटी गुदस्थानी, नामा म्हणे नाही माझ्याकडे दोष, पुराणी हे व्यास वाक्य आहे. एकादशीच्या दिवशी जो अन्नग्रहण करील त्याचा पुढील जन्म सुकर म्हणून होईल, त्याला यमराज शिक्षा करेल. आवागमनाच्या दुःखपूर्ण संसारचक्रातून मुक्त होण्यासाठी मनुष्याने एकादशीचं व्रत अवश्य करावं. जसं एकादशी व्रताचं पालन आवश्यक आहे, तसंच चंद्रभागा स्नानाचंही अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाचवं प्रकरण, चंद्रभागा. चंद्रभागा हे नाव महाराष्ट्रीय भाविक जनतेच्या घरातील बहीण भावाप्रमाणे जवळचं नाव. माझी बहीण चंद्रभागा करीत असे पापभंगा. तिला इथे भागीरथी म्हणून फारच कमी लोक जाणतात. तिला भिवरा असंही म्हणतात. महाराष्ट्रातील अभंगात, भजनात, लोकगीतात, जात्यावरील गाण्यात, विवाहाच्या गाण्यात, शेतात काम करताना गावाच्या भल्लरी नामक गीतात सर्वत्र चंद्रभागेला स्थान आहे. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग पुंडलिक, कामधेनू कल्पतरू चिंतामणी, आवडीची धणी पुरवित्ती. तुका म्हणे जीवा थोर झाले सुख, नाठवे हे भूक तहान काही. ती भगवत भक्ताची, वारकऱ्याची लाडकी बहीण आहे. थोरली बहीण लहान भावाला कडेवर घेऊन देवदर्शनाला जाते, अगदी तशीच पांडुरंगाचं दर्शन करवणारी म्हणून तर प्रथम बहिणीचा आशीर्वाद आणि पुढे पंढरीनाथाचं, द्वारकानाथाचं, लक्ष्मीवराचं दर्शन असा नियम आहे. श्रीमद भागवताच्या 5व्या स्कंदातील 16व्या अध्यायात भारतवर्षातील महानद्यांच्या वर्णनात चंद्रभागेला भीमारथी चंद्रभागा असं म्हटलं आहे. महाभारतातील भीष्म पर्वामध्ये गोदावरी नर्मदांच बहुतांच महानदीम शतद्रुं चंद्रभागांच यमुनांच महानदीम असा चंद्रभागेचा उल्लेख आहे. पद्मपुराणांतर्गत ततो निवृत्त आयातः पश्चमन भीमरथी तटे द्विभुजं विठ्ठलं विष्णुं भुक्तिमुक्ती प्रदायकम असा भीमरथीचा उल्लेख आलेला आहे. पद्मपुराणांतर्गत उत्तरखंड नाना तीर्थ महात्म्य दर्शनम.
भीमरथीचे चंद्रभागा हे नाव कसं पडलं याविषयी स्कंदपुराणात एक कथा येते. त्रिपुरासुराने त्रैलोक्याला त्रस्त करून सोडलं. देव देवता भगवान शिवांना शरण गेले आणि त्यांना त्रिपुरासुराचं पारिपत्य करण्याची विनंती केली. भगवान शिवांनी एक चरण पृथ्वीवर आणि एक चरण नंदीश्वरावर ठेवून त्रिपुराशी तुंबळ युद्ध करून त्याला जिंकलं. युद्धातील श्रमाने भगवान शिवांना घाम आला. तोच घाम नदीचं रूप घेऊन पंढरपूर क्षेत्राच्या दर्शनाला पुढे पुढे निघाला. नदीचा भयंकर शब्द ऐकून क्षेत्रवासी भयभीत झाले आणि क्षेत्रपाल भैरवाला शरण गेले. ते त्यांना नमस्कार करून विनंती करू लागले, हे देव भैरव, आमच्या क्षेत्रावर काहीतरी भयंकर अरिष्ट आलं आहे. ऐका तर खरं, प्रलयकालच्या मेघगर्जनेप्रमाणे प्रचंड शब्द होत आहेत. आमचा सांभाळ कर. भैरवाने सर्वांना अभय दिलं. त्याला क्रोध आला आणि तो हातात दंड घेऊन नदीकडे निघाला. भीमरथी भैरवाचे अकराळ विक्राळ रूप पाहून भयभीत झाली. तिने पांडुरंगाची स्तुती आरंभली. हे विठ्ठला जगन्निवासा, हे जगदुद्धारका, दया सिंधो, आपण गजेंद्राला नकरापासून वाचवलं तसं मला या क्षेत्रपालापासून वाचवावं. भगवंत म्हणाले, भीमे, तू भयभीत होऊ नको, मी तुला अभय देतो. मात्र या भागातून जाताना तू निःशब्द होऊन जावंस. तुझ्या दर्शनाने पाप्यांची पापं नष्ट झाली पाहिजेत. भीमरथीने आज्ञा मान्य केली. आजही प्रभूंची आज्ञा म्हणून ती कितीही पूर आला तरी शब्द न करता तिथून प्रवाहित होते. त्यामुळे इथे भीमारथी पापविनाशिनी झाली आहे. काहींच्या मान्यतेप्रमाणे मांडण खडकी हे मांडव्य ऋषींचं स्थान असून तिथून विष्णुपदापर्यंत भीमरथीला चंद्रभागा असं नाव आहे. एक कथा अशी सांगितली जाते, पार्वती मातेने भगवान शिवांकडे पृच्छा केली, या भीमारथीला चंद्रभागा हे नाव पडण्याचं कारण काय? भगवान शिव म्हणाले, पूर्वी बृहस्पतींची भार्या तारेला चंद्राने भ्रष्ट केलं. बृहस्पतीने चंद्राला शाप दिला, हे चंद्रा, तू दुष्टमतीचा आहेस, महापापी आहेस, तुला क्षय रोग होईल. चंद्र भयभीत झाला. त्याने बृहस्पतीची प्रार्थना केली, गुरुदेवा, या भयंकर शापातून मला वाचवणारा आपल्याशिवाय दुसरं कोणी नाही. मी अपराधी आहे, कृपया माझे सर्व अपराध क्षमा व्हावेत. बृहस्पती म्हणाले, माझा शाप सर्वथा खोटा होणार नाही. तू दिंडीरवनात भीमेच्या काठी जा, तिथल्या सूर्यतीर्थावर स्नान कर, पांडुरंगाचं दर्शन घेऊन सूर्याचं दर्शन कर, म्हणजे तू कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत क्षयपीडित राहशील आणि शुक्ल प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत तुझी वृद्धी होत जाईल. त्याप्रमाणे चंद्र सूर्य तीर्थावर गेला. त्याने तिथे स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि सूर्याचं दर्शन घेतलं. सूर्यदेवाने त्याला पौर्णिमेपर्यंत वृद्धी पावणारी कला प्रदान केली. या नदीच्या काठी चंद्राला कलारूप भाग मिळाला म्हणून भीमरथीच्या या भागाला चंद्रभागा असं म्हटलं जातं. या प्रसंगाची साक्ष म्हणून इथे भीमारथी चंद्रकोरीप्रमाणे झाली आहे.
पूर्वी उत्तर भारतात चंद्रभागा नावाची नदी होती असं दिसतं. अर्थात चंद्रभागा स्थान विशिष्ट शब्द आहे. जेव्हा कोणत्याही नदीचा प्रवाह चंद्रकोरीप्रमाणे आकार घेतो तेव्हा त्या नदीला त्या भागात चंद्रभागा म्हटलं जाऊ शकतं. सह्याद्रीच्या 4300 फूट उंचीच्या भीमाशंकर शिखरापासून उगम पावणारी ही सह्याद्री गिरीची बाला भीमरथी अवघी 300 मैल वाहत जाते. पुढे तुळजापूर इथे इंद्रायणी भीमरथीला येऊन मिळते. इंद्रायणीच्या संगमापुढे कुरवंडी नदी तिला येऊन मिळते. पुणे जिल्ह्यातील प्रवासातून पुढे नृसिंहपूर क्षेत्री नीरा नदी तिची साथ करते. या पूर्ववाहिनी भीमरथीने पंढरपूर क्षेत्राजवळ अचानक दक्षिणेकडे वळण घेतलं आहे. अगदी चंद्रकोरीप्रमाणे आकार असल्यामुळे या भागात तिला चंद्रभागा नाव पडलं आहे. इतरत्र तिला भीमा असं म्हणतात. पुढे भीमेचा आंध्र प्रदेशात प्रवेश होतो. पुढे 100 मैलापर्यंत आंध्रातून प्रवास करत ती रायचूरजवळ कृष्णेची भेट घेते. अर्थातच पंढरपुरात ही भीमरथी भीमा आमची आवडती चंद्रभागाच आहे. ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. जे जल प्रभूचरणांना स्पर्श करतं ते सामान्य नव्हे. श्रीकृष्णाने वामन अवतारात बळीच्या प्रसंगात एका चरणाने अंतराळ व्यापलं आणि ते दिव्य विशाल चरणकमळ ब्रह्मांडाच्या आवरणाला स्पर्श करून तसंच पुढे गेलं. तेव्हा प्रभूंच्या चरणांगुष्ठाने त्या आवरणाला छिद्र पडलं. त्या छिद्रातून कारण समुद्राचे दिव्य जल पाझरलं. ती धार सौभाग्यवान ब्रह्मानी कमंडलूत धरून ठेवली आणि प्रभूंचे योगी दुर्लभ असे चरणकमळ स्वहस्ते धुतले. ते जल म्हणजे गंगाजल. दिव्य सरिता विश्वपावनी गंगा होय. अशा प्रकारे चंद्रभागा सदैव शाश्वतरित्या पांडुरंगाचं चरण प्रक्षालन करत आहे. तिचं वास्तव्य वैकुंठात आहे. त्यांच्या चरणाची ती गंगा आहे म्हणून ती गंगेहून भिन्न नाही. अनंत काळापासून कितीतरी दिनांना, दुःखितांना, पामरांना, दुष्टांना, अधमांना, महापाप्यांना भगवत प्रेम प्रदान करत आली आहे. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. जे कोणी ऋषीमुनी, संत, सज्जन पंढरपुरात आले त्या सर्वांना चंद्रभागा देवीने उदार अंतःकरणाने आशीर्वाद दिला आहे. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, प्रभो मला इतकेच दान द्या, केवळ सदैव चंद्रभागेचे स्नान घडावे. चंद्रभागेचा पंढरपुरात विशाल प्रवाह आहे. पावसाळ्यात ही दुथडी भरून वाहत असते, त्यामुळे वाळवंटाचा मोठा विस्तार आहे. हे वाळवंट भाविकांचं आवडतं आश्रयस्थान. श्रीकृष्णाच्या सवंगड्यांना जशी श्रीकृष्णाबरोबर गोचारणाला जाऊन तिथे कुरणातून खेळण्या बागडण्याची ओढ लागलेली असते, त्याप्रमाणे वारकऱ्यांना वाळवंटाची ओढ लागलेली असते. त्यांचे अभंग गाण्याचे, नाचण्याचे, फुगड्या घालण्याचे, प्रिय भगवंताच्या लीलाश्रवणाचे, कीर्तन ऐकण्याचे आणि तिथे चंद्रभागा देवीच्या कुशीत अंगावरची चादर वाळूत टाकून विश्रांती घेण्याचं निष्कंटक निर्भय असं स्थान म्हणजे चंद्रभागेचं वाळवंट.
आषाढी कार्तिकी यात्रेच्या वेळी या वाळवंटातली शोभा अवर्णनीय असते. चंद्रभागेत स्नान करणाऱ्या दर्शनार्थींची प्रचंड गर्दी उसळलेली असते. कितीतरी लोक चंद्रभागेत असतात आणि कितीतरी महाद्वाराच्या पायऱ्या चढत असतात. कित्येकही दिंड्या टाळ मृदुंगाचा घोष करत, झेंडे पताका फडकवत वाळवंटात ये जा करत असतात. जय जय विठ्ठल रखुमाईच्या नामसंकीर्तनाने आसमंत गरजून जातो. स्नान केल्यानंतर वारकरी एकमेकांचे चरण धरून दर्शन करताना दृष्टीला पडतात. तिथे लहान मोठा, गरीब श्रीमंत, उच्च नीच भेद राहत नाही. ते केवळ भक्तिभावाचं राज्य असतं. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडीला, विठूचा गजर गजर हरिनामाचा झेंडा रोविला. संध्याकाळी शेकडो शेकडो दिंड्याचे सर्वत्र कीर्तन चाललेलं असतं. एकीकडे दिंड्यांनी भरलेलं चंद्रभागेचं वाळवंट, हरिकथा आणि कीर्तनाच्या ध्वनीने कंपायमान झालेला परिसर. लाखोंच्या संख्येने वाळवंटात हरिनाम करणारे आणि कथा कीर्तन श्रवण करणारे वारकरी असं हे विलक्षण दृश्य पाहून कोणीही अचंबित झाल्याशिवाय राहत नाही. खेळ मांडी याला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. ह्याच वाळवंटात मागे संतांची कथा कीर्तने रंगली. आजही वाळवंटात असं कीर्तन सोहळे निरंतर होत आहेत आणि होत राहतील. चंद्रभागेच्या पात्रात आणि तीरावर अनेक साधू संतांची समाधीस्थानं पाहायला मिळतात. पात्रात पुंडलिकाची समाधी आहे. वाळवंटातून पूर्व तीरावर नजर टाकल्यावर समोरच वल्लभाश्रम, उत्तरेकडे श्री श्री राधा पंढरीनाथ मंदिर, हरेकृष्ण आश्रम म्हणजे इस्कॉन, त्याच्या शेजारीच माधवाचार्य आश्रमाचं तसंच दत्त मंदिराचं दर्शन होतं. बहुत करून पावसाळ्यात नदीचं पात्र सदैव भरलेलं असतं. कधीकधी पुंडलिकाचं मंदिरही दिसेनासं होतं. इसवी सन 1896 साली महापूर आला होता. त्यानंतर 1933, पुढे 1957 आणि 1967 साली प्रचंड महापूर झाले. तेव्हा संपूर्ण पंढरपूर क्षेत्र पाण्याखाली गेलं होतं. 1984मध्येही महापूर आला होता. अलीकडे 2005 आणि 2006 साली चंद्रभागेला महापूर आले होते. त्यावेळी राधा पंढरीनाथ मंदिर 20 फूट पाण्याखाली गेलं होतं. चंद्रभागेवरील महत्त्वपूर्ण घाट. 1. उद्धव घाट. हा घाट इसवी सन 1760 साली बांधला गेला. या घाटावर एक महादेव मंदिर आहे. पूर आल्यावर भक्त पुंडलिकाचा मुखवटा या मंदिरात नित्य उपचारासाठी आणला जातो. 2. दत्तघाट. हा घाट इसवी सन 1885 साली हरिअप्पा हरिदास याने बांधला असल्याची नोंद सापडते. या घाटावर प्रसिद्ध दत्त मंदिर आहे. तसंच शेजारी चातुर्मास महाराजांचा मठ, माहेश्वरी धर्मशाळा, आगरी धर्मशाळा आहे.
3. महाद्वार घाट. इसवी सन 1785 साली चिंतो नागेश बडवे यांनी बांधला असल्याची कागदोपत्री नोंद आहे. हा चंद्रभागेवरील प्रमुख घाट असून तो विठ्ठल मंदिरासमोरचा घाट आहे. या घाटावर श्रीमंत अहिल्याबाई होळकर यांचा वाडा आहे. हे मंदिर द्वारकाधीश मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. 4. चंद्रभागा घाट. हा घाट इसवी सन 1820 साली धाकटे बाजीराव पेशवे आणि श्री गोविंद महाराज चोपडेकर यांनी बांधला. या घाटावर चंद्रभागा देवीचं मंदिर आहे. इथे चंद्रभागेच्या मूर्तीचं दर्शन होतं. 5. कुंभार घाट. हा घाट इसवी सन 1870 साली रामचंद्र कृष्ण लिमये यांनी बांधला. पांडव प्रताप, हरिविजय इत्यादी ग्रंथाचे रचनाकार श्रीधर स्वामी नाझरेकर यांचं समाधीस्थान याच घाटावर आहे. 6. दिवे घाट. हा घाट ठाकूरबुवांच्या मठासमोर आहे. 7. कृष्णाजी घाट. दिवे घाटाशेजारी कृष्णाजी घाट असून इसवी सन 1825मध्ये बांधला गेला. 8. विप्रदत्त घाट. चिंतामणराव आप्पासाहेब सांगलीकर यांनी इसवी सन 1820मध्ये बांधला होता. 9. प्रभुपाद घाट. चंद्रभागेच्या पूर्व तटावरील हा एकमेव घाट आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे संस्थापकाचार्य अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या स्मरणार्थ हरे कृष्ण आंदोलनाच्या भक्तांनी बांधला आहे. 10. डगरी घाट. हा घाट जमिनीत अदृश्य झाला आहे. चंद्रभागा महात्म्य. पश्चात भैमी समायाता ममांगनिष्ठता शुभा नाना देशान प्लावयंती दृष्ट्वा क्षेत्र व्यतिष्ठ तांभितां प्रेक्ष देवेशो इदं वचनमब्रवीत् एहि देवी न भेत्तव्यं न भयं कर्तुमर्हसि. स्कंदपुराण. श्री शंकर सांगतात की भीमा नदी ही त्यांच्या शरीरापासून निर्माण झालेली आहे. नाना क्षेत्रांना आपल्या पाण्याने पल्लवित करून ती या क्षेत्री आलेली आहे. श्री शंकराच्या आदेशाने ती या क्षेत्रात वाहते. हे देवी, भिवू नये. माझ्या आज्ञेने हे क्षेत्र ओले करावेस. विष्णू, कृष्ण तसेच ब्रह्मा हे पापांचा नाश करणाऱ्या गौतमी नदीच्या ठिकाणी राहतात. असा मी पवित्र पाणी असलेला भीमेच्या ठिकाणी वास करतो. भीमा जेव्हा विष्णू क्षेत्रातून जाते तेव्हा तिला वैष्णवी म्हणतात. इतर ठिकाणी माझेच क्षेत्र आहे आणि त्याच्या आधी ब्रह्माचे क्षेत्र आहे. ही नदी पवित्र जल असलेली, पापांचा नाश करणारी आहे. तिच्या काठी पुण्यवान ब्राह्मण राहतात किंवा ती पक्ष्यांनी व्याप्त आहे. देवांचे गर्वहरण करणारे साक्षात नृसिंह इथे राहतात आणि नीरा नावाची नदी तिला इथे मिळते. हे नारदा, तिथून प्रारंभ झालेली पुढे वाहणारी नदी भैमी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर ती पवित्र अशा कृष्णेला मिळते. जेव्हा भीमा कृष्णेला मिळते त्या आधीचा भाग माझा आहे. हे मुनिवर, हे क्षेत्र फार पवित्र आहे आणि विष्णूला फार प्रिय आहे. त्या संगमामध्ये एक वेळ तरी स्नान करून नरसिंहदेवाचं दर्शन घ्यावं.
अशा प्रकारे तीन स्वरूपे असलेली भैमी नदी सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ आहे. तिच्या संगमावर नृसिंहदेव वास करतात. विश्वकर्माने चंद्रभागा नावाची पुष्करणी म्हणजे नदी निर्मिली आहे. मनुष्याने तिचे दर्शन घेता क्षणी ती सर्व पापांचा नाश करणारी आणि मुक्ती प्रदान करणारी आहे. ही चंद्रभागा पुष्कर क्षेत्रापेक्षा तिप्पट आणि पंपा क्षेत्रापेक्षा चौपट श्रेष्ठ आहे. स्वर्गापासून सरोवरापर्यंत समान पाणी असणारी आणि वेगवान अशी ती आहे. तिचं जल अत्यंत निर्मल पवित्र असून पुण्यगण ब्राह्मणांनी तिच्या काठी वस्ती केली आहे. तसेच अत्यंत पवित्र आणि सोनेरी रंगाच्या फुलांच्या समूहाने ती शोभेवंत आहे. चंद्रभागा स्नानानंतर विठ्ठल मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊन काही भाविक भक्त क्षेत्र प्रदक्षिणाही करतात. क्षेत्र प्रदक्षिणा. क्षेत्र प्रदक्षिणा हा वारकऱ्यांच्या चतुर्विध कार्यक्रमातील एक महत्त्वाचा भाग मानण्यात येतो. चंद्रभागा स्नान, श्री पांडुरंगाचं वा विठ्ठल मंदिराच्या कळसाचं दर्शन, हरिकीर्तन आणि क्षेत्र प्रदक्षिणा हे चतुर्विध कार्यक्रम होतात. क्षेत्र प्रदक्षिणा हा विशेष महत्त्वाचा भाग असून पांडुरंगाच्या भक्तासाठी तो एक संस्कार्य भाग आहे. आषाढी एकादशीनिमित्त येणाऱ्या संतांच्या सर्व पालख्या एकादशीच्या दिनी सकाळी क्षेत्र प्रदक्षिणा करतात. प्रत्येक शुद्ध एकादशीला येणाऱ्या दिंड्याही प्रदक्षिणा करतात. या दिंड्यांची एक विशिष्ट अशी पद्धत आहे. वैभवाचं प्रतीक असणाऱ्या गरुड हनुमंताच्या चांदीच्या मूर्ती ज्यावर आहेत अशा मोठ्या दोन पताका धारण करणारे दोघेजण अग्रभागी दोन्ही बाजूला चालतात. त्यांच्या मागे दोन ओळीत टाळकरी, मध्ये मृदुंग पखवाज वाजवणारे, त्यांच्या मागे वीणाधारी हे बहुधा या फडाचे किंवा दिंडीचे मुख्य असतात. एक नियम मात्र कटाक्षाने पाळण्यात येतो, तो म्हणजे प्रदक्षिणा संपेपर्यंत वाटेत कुठेही विसावा घ्यायचा नाही. प्रदक्षिणा मार्गावर संतांचे मठ, विविध देवतांची मंदिरे आहेत. त्या त्या ठिकाणी उभे राहून ठराविक अभंग म्हणण्याची परंपरा आहे. प्रदक्षिणा मार्ग. श्री ज्ञानेश्वर मंदिरापासून प्रदक्षिणेला प्रारंभ केल्यास तो मार्ग असा: श्री ज्ञानेश्वर मंदिर, एकनाथ मंदिर, भजनदास मठ, तांबडा मारुती, उद्धव मंदिर, तिथून उद्धव घाटाने नदीत उतरून देहूकर बुवांची समाधी, चंद्रभागावंदन, पुंडलिक दर्शन, नंतर चोपडेकर, अमळनेरकर आणि बेलापूरकर महाराजांच्या समाध्यांचं दर्शन करून चंद्रभागा घाटाने वर चढायचं आणि वास्कर मठ, तुका विप्र मंदिर, पंचमुखी मारुती, कालिका मंदिर, बंकट स्वामींचा मठ, रोहिदास मठ, बेलीचा महादेव, काळा मारुती, खिस्ते महाराज समाधी, चौफाळा, दामशेटी मंदिर, गुंडा महाराज मठ, ज्ञानोबा माऊलीचा मठ, श्री निवृत्तीनाथ मंदिर, संत एकनाथ मंदिर आणि नाथ चौक. घाटावर पाणी असताना तांबड्या मारुतीला वळसा घालून मुक्ताबाई मठ, महाद्वार आणि मग पुढे डावीकडे वळून चंद्रभागा घाटावर यायचं. त्यापुढील मार्ग वरीलप्रमाणेच आहे. पंचक्रोशी प्रदक्षिणा.
या क्षेत्राला चार द्वारे सांगितली आहेत. पूर्वद्वाराची अधिष्ठात्री संध्यावळी देवी आहे, दक्षिण द्वाराच्या ठाई सिद्धेश्वरी आहे आणि पश्चिम द्वारात भुवनेश्वरी देवी आहे. उत्तर द्वाराची अधिष्ठात्री दुर्गादेवी आहे. ज्यांना पंचक्रोशात्मक प्रदक्षिणा करायची असेल त्यांनी श्री पांडुरंगाला नमस्कार करून पंचक्रोशात्मक प्रदक्षिणा करण्याचा संकल्प करावा. त्यानंतर पूर्वद्वारापासून ज्याची अधिष्ठात्री संध्यावळी देवी आहे त्यांच्यापासून प्रदक्षिणेला सुरुवात करून क्रमाने सिद्धेश्वर, भुवनेश्वरी आणि दुर्गादेवीपर्यंत आल्यावर प्रदक्षिणा पूर्ण होते. या प्रदक्षिणेपासून पूर्वजन्माच्या ठाई जी ब्रह्महत्यादिक पातके झाली असतील, त्या जन्माच्या ठिकाणी जी महापातके झाली असतील त्यांचाही नाश होतो असं म्हणतात. पंढरपूर क्षेत्राबरोबरीचं दुसरं क्षेत्र या ब्रह्मांडामध्ये नाही, म्हणून सर्वांनी इथलं दर्शन आणि क्षेत्र प्रदक्षिणा अवश्य करावे असं सांगितलं जातं. भक्त कामकल्पद्रुम श्री विठ्ठल संतुष्ट होऊन सर्व इच्छित मनोरथ पूर्ण करून अंती आपल्या पदाला नेतो अशी श्रद्धा आहे. वारी उत्सवादरम्यान दिंडी, चंद्रभागा स्नान, क्षेत्र प्रदक्षिणा अशी भाविक भक्तांची घाई चाललेली असते आणि विठुराया आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी अहोरात्र उभे असतात. भक्तांचा भाव आहे की थकलेल्या विठ्ठलाचा शीण घालवण्यासाठी आषाढी कार्तिकी वारीनंतर एक विशेष उत्सव साजरा केला जातो, त्याला प्रक्षाळ पूजा म्हणतात. प्रक्षाळ पूजा. आषाढी कार्तिकी भक्तजन येती. एरवी कटीवर कर ठेवून विश्रांती घेणारे विठोबा आषाढी कार्तिकीच्या वारीत लक्ष लक्ष भक्तांच्या भेटीमध्ये मग्न असतात. त्यांना नित्योपचार घ्यायला फुरसत नसते. आंघोळ पहाटे उरकायची, नंतर धोतर, अंगरखा, पागोटे, तुळशीमाळ आणि बुक्का असा साधा वेश करायचा आणि लाडक्या वारकऱ्यांच्या स्वागताला उभं राहायचं. दर्शन समयी जमल्यास पाय चेपून भक्तगण श्री विठ्ठलाचा शीण नाहीसा करतात. या काळात सर्व नित्योपचार राजभोग बंद असतात. मंदिर आलेल्या पाहुण्यांनी अस्वच्छ झालेलं असतं. वारी संपतात साधारणपणे वद्यपंचमीचा मुहूर्त काढून प्रक्षाळ पूजा ठरवली जाते. सामान्य लोक यालाच पाकड पूजा म्हणतात. या दिवशी देऊळवाडा आणि विठ्ठलासह सर्व देवदेवतांची सामूहिक आंघोळ होते. या दिवशी सर्वसामान्य भक्ताला मंदिर मार्जनाचा अधिकार मिळतो. प्रक्षाळ पूजेच्या अगोदर रात्री उशिरापर्यंत बडवे पुजारी श्री विठ्ठलाजवळ थांबतात. तत्पूर्वी सर्व मंदिर पाण्याने स्वच्छ धुवून काढतात. पहाटेच्या देवस्नानाआधी सुगंधी तेलाने श्रीमूर्तीचं अंगमर्दन करतात. नित्य स्नानानंतर श्री विठ्ठलाचे कपडे उघडे करून ठेवतात. सकाळी 6 ते दुपारी 1 वाजेपर्यंत बडवे, पुजारी, सेवाधारी, क्षेत्रस्थ आणि अन्य भाविक पांडुरंगाला आणि परिवार देवतांना लिंबू साखर लावून आंघोळ घालतात. सकाळपासून पांडुरंगाला स्पर्श करण्यासाठी रांगा लागतात. बडवे सेवाधारी मंडळींच्या घरी हा दिवस घाईचा असतो. कुटुंबातील प्रत्येकजण लिंबू साखर लावण्यासाठी हजेरी लावतो.
दुपारी 1 नंतर देवाला गरम पाण्याने आंघोळ घालतात. त्यानंतर दुधाने अभिषेक करण्यात येतो. त्यावेळी वैदिक ब्राह्मण मंत्राचा घोष करत असतात. सामान्य भक्त पुरुषसूक्त आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ करत असतात. 2 तासाच्या शाही स्नानानंतर देव भरजरीचा शाही पोशाख धारण करतात, अलंकार घालतात, हार तुऱ्यांनी विठ्ठल नटून जातात. लक्ष्मी अन्नपूर्णेच्या मंदिरासमोर विशाल चुली बांधून मोठमोठ्या हंड्यांमधून पाणी तापवतात. बडवे सेवाधारी घराण्यातील पुरुष, करती मंडळी, मुले देवळातच सामूहिक स्नान उरकतात. एकमेकांना तांब्याने पाणी घालतात, पाणी आनंदाने उधळतात आणि ओल्यानेच अंग न पुसता घरी परततात. यालाच पाणी उधळणं म्हणण्याची पद्धत आहे. पुढे पंचपक्वान्नांच्या स्वयंपाकाला सुरुवात होते. संध्याकाळी 5च्या सुमाराला घराघरातून पुरणपोळीचा भोग पांडुरंगाकडे येतो. सोवळे नेसलेली पंढरपूरकर मंडळी नैवेद्याची ताटे झाकून आणून पांडुरंगाला दाखवतात आणि मग घरी जेवणे होतात. त्या दिवशी पांडुरंगाला सर्वात अधिक भोग येतात. संध्याकाळी धुपारतीपर्यंत सर्वसामान्य भाविकांना पदस्पर्श दर्शन बंद असतं. स्थानिक लोकांची रात्री दर्शनाला खूप गर्दी असते. बरीच व्यापारी मंडळी दर्शनाला येताना श्री विठ्ठलासाठी केशरासह गरम दूध, साखर आणि केशरी पेढे घेऊन येतात. रात्री शेजारतीला त्यांना दालचिनी, सुंठ, जायफळ, गवती चहाचा काढा अर्पण करतात. दिवसभराच्या गरम पाण्याच्या आंघोळीने, नंतरच्या काढ्याने आणि सुस्ती आणणाऱ्या पुरणपोळीने पांडुरंग चटकन झोपी जातात. प्रक्षाळ पूजेनंतर चातुर्मासाचे नित्यनियम सुरू होतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.